अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो विशेष का आहे, कारण आज तुम्हाला गावचं जे माझं तळं आहे छोटंसं, ते तळं तुम्हाला दाखवणार आहे मी. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, तळं अक्षरशः भरलेलं आहे. म्हटलं चला जरा आपण हे बघूया आणि आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला सुद्धा दाखवूया. आता बघा, वावरातून सगळे बाया कामावरून येत आहेत. वेळ झाली आता, खूप भारी वाटतंय तळ्यावरती येऊन. पाणी आणि तळं भरलेलं आहे ते बघून तब्बल 3 वर्षानंतर, तब्बल 3 वर्षाच्या नंतर तळं भरलेलं आहे. खूप भारी वाटलं बघून. तर मित्रांनो, बघू शकता माझ्या तुम्ही पाठीमागे हा तलाव पूर्णपणे भरलेला आहे. तब्बल 3 वर्षाच्या नंतर हा तलाव भरलेला आहे. याचा अर्थ असा की आता इथून पुढे गावाला जे आमचं जे बोर आहे गावात पाण्याचं, तर ते भरपूर चालणार आहे, कारण ह्याचा पाण्याचा झरा तो पूर्णपणे बऱ्यापैकी चालणार आहे. म्हणजे येत्या वर्षामध्ये 2025मध्ये पाण्याचा तुटवडा अजिबात उन्हाळ्यामध्ये जाणवणार नाही असं मानायला आपण हरकत नाही. आता इकडे बघू शकता, ह्या बाजूला मस्तपैकी जनावरं बांधलेली आहेत. किती छान नजारा आहे बघा. तुम्हाला हे सगळं काही दाखवतोय, कारण भर उन्हाळ्यामध्ये ह्या जनावरांना अक्षरशः पक्षी म्हणजे जे छोटे छोटे पक्षी आहेत त्यांच्या चोचेला दाणा नव्हता, पाणी नव्हतं. आज बघू शकता तुम्ही. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही ती वनस्पती आहे. असे पांढरे फुलं असतात तिला छोटे छोटे. आणि हिचे जे हे पान आहेत, हे पान असे तोडायचे असे, म्हणजे जेवढं काय असं, म्हणजे लहान बाळ जर असेल तर हे दोन पानं, दोन पानाचा एक थेंब जरी असेल किंवा अर्धा थेंब निघेल, त्या लहान बाळांना पाजायचा आहे. म्हणजे वयाची मर्यादा तुम्हाला सांगतो, 5 वर्षाच्या पुढे असायला पाहिजे. आणि माणूस जर असेल, म्हणजे एजचं काही नाही, माणूस म्हणजे समजू शकता तुम्ही, हे पुरुष आणि महिलांना तुम्ही एवढं अख्खं झाडे फुटून अर्धा चमचा वगैरे तुम्ही याचा रस करून पिऊ शकता. किंवा आपण जसं पान खातो त्या पानाप्रमाणे सुद्धा याला जुनी लोक असे तोडून असे खात होते. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की याची भाजीसुद्धा काही लोकांनी करून खाल्लेली ह्या नाईच्या झाडांची. तर हे खूप म्हणजे खूप भारी एक वनस्पती आहे ही. कसलाही ताप असू द्या, ताप कावीळचा असू द्या, हाडाचा ताप असू द्या, कुठलाही नॉर्मल ताप असेल, म्हणजे नॉर्मल ताप तर येतो. हे जे जडी आहे ही प्यायची.
अर्धा चमचा जरी तुम्ही जरी पेले, 2 दिवस जर केलं तर कायमची पूर्ण ताप तुमच्या शरीरातून निघून जाईल. आता दुसरा राहिला कंटेंट बघायचा तर तो असा आहे की इकडे बघा ही जनावरं. सहज म्हणलं काहीतरी आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा म्हणून आपलं गावचा एक ब्लॉग बनवला होता. आता तुम्हाला एक सगळ्यात उत्तम असा म्हणजे तुम्हाला मन प्रसन्न तुमचं करतो असा एक नजारा दाखवतो या. तर मित्रांनो, आता तुम्ही सगळं काही पाहिलेलं आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लहानपणाचा एक असा किस्सा आहे की कमेंट करून सांगा ही गोष्ट कोणाकोणाला माहीत आहे. शनिवारी आणि रविवारी DD Sahyadri वाहिनीवरती मराठी सिनेमा लागायचे आणि त्यामध्ये अशोक मामांचा सिनेमा असेल, अशोक सराफ किंवा लक्ष्मीकांत बेर्डे सर असतील, सचिन पिळगावकर सर असतील, यांचे सिनेमा बघायचे जर म्हटलं तर खूप मज्जा यायची पूर्वी. आणि ते चित्रपट बघण्यासाठी आमच्याकडे छोटी छोटी जनावरं असायची. तर आम्ही शनिवारी काय करायचो की इकडे ह्या तळ्यात एवढंच भरलेलं असायचं, तर जसे ते जनावरं दिसत आहेत त्या पाठीमागे ते झूम करून दाखवलं तसं त्या वावरामध्ये आम्ही ते जनावरं सोडायची. तिथं जनावरं ती 2-2:30 वाजेपर्यंत चारायची आणि जसं काही 3 2:45चा काटा घडीवर आला की मग घरी जायचं जनावरं घेऊन. मग ते 3 वाजता जनावरं 2:45 वाजता नेल्यानंतर मग ते 3 वाजल्यापासून मग चित्रपट बघायला सुरुवात करायची. तर एकदा किस्सा असा घडला माझ्यासोबत की 3-4 गाईची वासरं होती. माझ्या आईला काही इथल्या गावातील लोकांनी ते वासरं दिली होती सांभाळण्याकरिता. तर ती गाईची वासरं होती, ते काही म्हशीची काही म्हणजे वगारे होत्या. तर ते म्हैस वगैरे आम्ही घेऊन आम्ही सांभाळण्याकरिता चारण्याकरिता इथं घेऊन आलो होतो मी. तर अचानकपणे तुम्हाला सांगतो, शक्तिमान खूप सिरियल चालायची. तर त्यावेळेला मी हट्ट करून माझ्या वडिलाकडून मी शक्तिमानचा ड्रेस घेतला होता. आणि शक्तिमान शक्तिमान करीत इथून माझे ते हे जे जनावर आहेत का तिकडे दाखवलं होतं नाही, हे जिथे जनावरं उभे आहेत त्याच ठिकाणी माझे जनावरं तिथे ती माळवं होतं, तरकारी लावलेली, ये इकडे. तर ते तरकारी लावलेली होती तिथे ते तरकारीच्या वावरात जनावरं गेली. तर तिथून एक आजोबा आले, ते शिव्या देत आले. आता म्हटलं एवढ्या लांब तर मला कसं पोहोचणं शक्य नाही. मग मी काय केलं, शक्तिमान बनून म्हटलं उडून तिथपर्यंत जावं. म्हणजे शक्तिमान जो घुमला आणि जो आपटाला इथून ते गणगडत पूर्ण तिथपर्यंत त्या जनावरापर्यंत गेला असा सरळ.
हे भगवान.
मग तशीच ती जनावरं घेतली, दावं बिवं घेतलं, घरी गेलो. सगळे लोक हसा लागले गावात, म्हणजे ते जिथं वरती माझ्या घराशेजारी म्हणले शक्तिमान एवढा रक्ताने भरला कस काय म्हणले, महायुद्ध म्हणले, भयंकर महायुद्ध खेळून आला वाटतं म्हणले शक्तिमान. असा एक कॉमेडीचा किस्सा आठवला म्हणून मला वाटलं की आपल्यासोबत सर्वांसोबत एक शेअर करावा. <clears throat> बाकी काही नाही, टॉपिक काही नव्हतं. म्हटलं एक गावचं तळं भरलं, आनंद झाला तळं बघून, कारण पाण्याचं खूप 2-3 वर्ष खूप झळा भोगल्या आहेत आमच्या गावातल्या लोकांनी म्हणा, किंवा खरंच बीड जिल्ह्यामध्ये खूप पाण्याचा तुटवडा जाणवला आहे ह्या वर्षी सुद्धा. कारण ह्या वर्षी जेवढं टेम्परेचर होतं त्याच्यासारखं टेम्परेचर भयानक कुठल्याच वर्षी मी तर पाहिलं नाही, एवढं भयानक ऊन होतं. तर आता हे पाण्याचं चाऊल बघताना खूप मजा येते, फ्रेश वाटायला लागलंय. शेवटी गावाच्या एक तळ्याच्या भिंतीवर येऊन बसले मस्तपैकी. आपल्या सर्वांसोबत हा म्हटलं व्हिडिओ शेअर करावा म्हणून आलो होतो, एवढंच. नवीन ब्लॉग आता आहे तर तो आपल्या सर्वांना माहीतच आहे, घोंगडी बैठक आहे येत्या 8 तारखेला रविवारी. मी येतोय, आपण सर्वांनी यायचंय. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची महानिर्णायक घोंगडीची बैठक होणार आहे. तर त्या बैठक म्हणजे ती बैठक नाही तर त्याच्यामध्ये खूप मोठी सभाच होणार आहे थोडक्यात ती. तर आपण सर्वांनी येण्याची काळजी करावी. आपल्यासोबत येताना आपले सगळे मराठा बांधव यांना घेऊन या. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जर माझा हा व्हिडिओ आपल्यापर्यंत जर पोहोचला, आपल्याला जर आपल्याला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.